अध्यक्षपदाची संधी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. अहिंसेचे पुजारी महात्मा गांधींचं मंदिर असलेल्या कोंभळी गावात ग्रामपंचायतीच्या वादातून एका सर्वसामान्य नागरिकाचा खून झाला असून त्यानंतरही आरोपींकडून धमक्या येत असल्याची तक्रार मैताच्या मुलीनं दिली असून संपूर्ण कुटुंब दहशतीखाली वावरत आहे. कर्जत पोलिसांना मुख्य आरोपी पकडण्यात अद्याप यश आलेलं नाही. भाजपचा कार्यकर्ता असलेल्या मैताच्या कुटुंबाला अद्यापही कोणीही साधी भेटही दिली नाही. पूर्णतः वाऱ्यावर सुटलेल्या या कुटुंबाला पालकमंत्री नामदार राम शिंदेंनी तरी भेट देऊन सांत्वन करावं आणि मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. कर्जत तालुक्यातील कोंभळी या गावात ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचे गंभीर पडसाद उमटून झालेल्या मारहाणीत संजय विठ्ठल गांगर्डे याचा खून झाला होता. आज मैताची मुलगी किरण संजय गांगर्डे वयवर्ष 18 हिने कर्जत पोलीस स्टेशनला अर्ज देऊन आरोपी धमकी देत असल्याची गंभीर तक्रार केली आहे. याबाबत दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटलं आहे की 9 ऑगस्ट रोजी आरोपींनी रात्री मैताच्या घरात घुसून घाणघाण शिवीगाळ करत तुम्ही आमच्याविरुद्ध कर्जत पोलीस स्टेशनला दिलेली फिर्याद मागे घ्या, तसेच कोणत्याही प्रकारची साक्ष पोलीस स्टेशनला देऊ नका, नाहीतर तुमचाही एकाचा खून करू. तुम्ही फिर्याद मागे घेतली नाही तर आम्ही असे किती दिवस जेलमध्ये राहणार, एक ना एक दिवस जामिनावर सुटल्यानंतर आम्ही तुमच्या घरावर ट्रॅक्टरच्या सहाय्यानं ब्लास्टिंग करून घर उद्ध्वस्त करू अशी धमकी देत आहेत. त्यामुळे आमच्या जीवितास धोका निर्माण झालाय. सदरच्या दिवशी आम्ही कर्जत पोलिसांना फोन केला असता पोलिसांची गाडी रात्री 11 वाजता आली, परंतु पोलिसांनी काही एक चौकशी न करता परत गेले असंही या तक्रारीमध्ये सांगण्यात आलंय. 10 ऑगस्ट रोजी आपल्या वडिलांचं निधन झाल्यानं त्यांच्या सर्व धार्मिक विधी करण्यात 3 दिवस गेले. नंतर आज ही तक्रार अर्ज देत असल्याचं शेवटी म्हटलंय. अर्जामध्ये सुधाकर शिवराम गांगर्डे, सुरेश गजाबापू गांगर्डे, दादासाहेब शिवदास गांगर्डे, राहुल सुरेश गांगर्डे, मधुकर शिवदास गांगर्डे, रावसाहेब देवीदास गांगर्डे, गणेश देवीदास गांगर्डे, किशोर बलभीम गांगर्डे आणि प्रवीण मनोज गांगर्डे अशा 9 जणांचा या तक्रार अर्जामध्ये समावेश आहे.
निवडणुकीमध्ये आमचं काही कारण नाही, तरीही आमच्यावर अत्याचार केला. आम्ही कोणाच्या पार्टीतही नव्हतो, काहीच नव्हतो, तरीही त्या पार्टीतल्याने सुधाकर शिवदास गांगर्डे याने माझ्या वडिलांवर पहारीने अत्याचार केला आहे. त्यात त्यात बरेच जण होते. या सर्वांनी गजाने, काठीने, कुऱ्हाडीने अत्याचार केला. पेस्टिंगची पार पण होती त्यांच्याकडे. त्या पहारीने माझ्या वडिलांच्या डाव्या साईडला कानाच्या वरती पार हाणली. वडील मृत्यू पावले. आमच्या घरी येऊन आम्हाला धमकी देतात, शिवीगाळ करतात, आम्हाला म्हणतात केस माघारी घ्या, नाहीतर आम्ही तुमचं पुन्हा काही बरे वाईट करू.
ही केस माघारी नाही घेतली तर.
कर्जत तालुक्यातील कुंभळी या गावी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं मंदिर असून ते सर्वोदय मंदिर म्हणून सर्व परिचित आहे. अहिंसेचे पुजारी असलेल्या गांधींच्या विचारांचा पगडा ज्या गावावर आहे त्या गावातच गावच्या राजकारणानं एकाचा बळी घ्यावा ही अत्यंत लाजीरवाणी बाब असून यामुळे सध्या गावात भयान शांतता पाहावयास मिळते आहे. सर्वत्र दहशतीचं वातावरण असून याबाबत कोणीही काहीही बोलायला तयार नाही. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत भाजपचे विद्यमान सरपंच रावसाहेब गांगर्डे यांच्या पॅनलचा दारुण पराभव झाला. त्यांच्या पॅनलचे एक सदस्य विजयी झाले. निवडणुकीच्या दिवशी त्यांच्या पॅनलमधील सुधाकर गांगर्डे यांच्या पत्नी विजयी झाल्याची जोरदार चर्चा गावात होती. मात्र दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रात आलेल्या विजयी उमेदवारांच्या यादीत त्यांचं नाव नसल्यानं हा धक्का त्यांना सहन झाला नाही आणि रात्री त्यांनी संजय विठ्ठल गांगर्डे यांना बेदम मारहाण केली. या निवडणुकीत आम्ही कोणाचा प्रचारही केला नाही की कुणाला मत द्या कुणाला मतं देऊ नका असंही म्हटलं नाही. सुनील हा सरपंच रावसाहेब गांगर्डे यांच्या शेतात काही वर्ष कामाला होता. आम्ही त्यांनाच मतदान करून सुद्धा संशयानं त्यांनी संजयचा जीव घेतल्याची प्रतिक्रिया मैताचे चुलते विष्णू बापूराव गांगर्डे यांनी व्यक्त केली आहे.
तर इथं आरडाओरडा झाल्यानंतर मी घरी येऊन पळत पळत गेलो इथून. तर सुधाकरने मला पहारीने असं ढकलून दिलं पाठीमागं. सोडवायला तर ते माणसाला जवळच येऊन द्यायना. दोघांनी धरलेलं होतं पुतण्याला आणि एकाने का लोखंडी पहारीने मारहाण केली. तो खाली पडल्यानंतर वरूनही करडीचं करड झोपाट्यावानी असे 2-3 झोपाट्या घातल्या.
आरोपी गुंड प्रवृत्तीचे आडदांग असल्याचं सांगत आम्ही खूप दहशतीखाली असल्याचं मैताचा मुलगा ऋषिकेश संजय गांगर्डे यांनी म्हटलंय. मैताच्या मागे पत्नी विजाबाई संजय गांगर्डे, एक मुलगा एक मुलगीसह इतर परिवार आहे. मयत संजय गांगर्डे हा भाजपचा कार्यकर्ता होता. पालकमंत्री नामदार राम शिंदे यांच्या निवडणुकीत तो कुंभळी येथील त्यांचा मतदान प्रतिनिधी होता. नामदार शिंदे यांनी मयत संजय गांगर्डे यांना बूथ क्रमांक 13चं प्रमुखपदी निवड झाल्याचं पत्र पाठवून अभिनंदन केलं होतं. त्यांच्या हस्ते मयत संजयचा सत्कारही करण्यात आला होता. हा फोटो आणि सदरचे पत्र दाखवत निवडणुकीच्या वादातून हकनाक बळी गेलेल्या संजय गांगर्डेच्या कुटुंबियांकडे भाजपने पूर्णपणे दुर्लक्ष केलं असून अद्याप कोणीही आम्हाला साधं भेटायला सुद्धा आलं नाही अशा संतप्त प्रतिक्रिया कुटुंबीय सध्या व्यक्त करतायत. पालकमंत्री आणि गृहराज्यमंत्री नामदार राम शिंदे यांच्या मतदारसंघात त्यांच्याच कार्यकर्त्याचा खून होतो, पण पक्षाचा एकही पदाधिकारी त्यांच्याकडे डोकूनही पाहत नाही की भेटायला जात नाही, हाच कार्यकर्ता म्हणून सन्मान का, असा प्रश्न मैताचे पुतणे अतुल विष्णू गांगर्डे आणि राहुल विष्णू गांगर्डे यांनी उपस्थित केलाय.
गावच्या ग्रामपंचायतच्या इलेक्शनच्या माध्यमातून माझ्या चुलत भावाला संजय विठ्ठल गांगर्डे याला मारहाण करण्यात आली. त्याच्या डोक्याला.
गंभीर इजा झाली म्हणून आम्ही त्याला नगर येथे दवाखान्यात घेऊन गेलो. 4 दिवस उपचार केल्यानंतर उपचाराला काही प्रतिसाद न देता माझा भाऊ संजय विठ्ठल गांगर्डे हा मयत झाला. आज घटनेला 8 दिवस उलटूनही आमच्याकडे सध्या पाहायला सुद्धा कोणी येत नाही. गावात आम्हाला दहशतीच्या वातावरणाखाली आम्ही जगत आहोत सध्या. माझा भाऊ संजय विठ्ठल गांगर्डे हा स्वतः आमदार राम शिंदे साहेबांना इलेक्शनच्या याला स्वतः पुलिंग एजंट आहे होता 2012 त्या इलेक्शनच्या टायमाला. आम्ही सध्या दहशतीच्या वातावरणात जगत आहोत सगळे, तरी आम्हाला न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
दरम्यान कर्जत तालुक्यातील नुकत्याच 56 ग्रामपंचायतीच्या निवडणुका अत्यंत शांततेत पार पडल्यानंतर गावकीच्या कुरापती पुढे येऊ लागल्या असून तालुक्यातील कुंभळी येथे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचे गंभीर पडसाद उमटलेत. त्याचं पर्यवसान दोन गटातील हाणामारीत झालं. 2 दिवसांपूर्वी झालेल्या या घटनेत मयत संजय विठ्ठल गांगर्डे वयवर्ष 42 हा इसम गंभीर जखमी झाला होता. उपचारासाठी त्याला नगर येथे हलवण्यात आलं असता सदर गुन्ह्यात पोलिसांनी आरोपी म्हणून सुधाकर शिवदास गांगर्डे, सुरेश गजाबापू गांगर्डे, दादासाहेब शिवदास गांगर्डे, राहुल सुरेश गांगर्डे, मधुकर शिवदास गांगर्डे, रावसाहेब देवीदास गांगर्डे आणि गणेश देवीदास गांगर्डे या 7 जणांच्या विरोधात कर्जत पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडविधान कलम 307, 143, 147, 48, 49, 323, 504, 506, 34 अन्वये गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये मयत झाल्यानंतर 302 हे वाढीव कलम लावण्यात आल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रताप इंगळे यांनी दिली असून या गुन्ह्यात राहुल सुरेश गांगर्डे, मधुकर शिवदास गांगर्डे, रावसाहेब गांगर्डे आणि गणेश गांगर्डे या 4 आरोपींना अटक करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक Ajit Chintale, police head constable MM Babar, police constable BB Divate करतायत. सदर घटनेनं तालुक्यात खळबळ माजली असून अत्यंत शांततेत पार पडलेल्या निवडणुकीला या घटनेनं गालबोट लागले. तालुक्यातील विविध गावातील राजकीय धुरीणींनी शांतता पाळावी असं आवाहन केलं जात असून निवडणुका या 5 वर्षांसाठी असतात, यामध्ये हारजीत होत असते, त्याचा परिणाम जीव घेण्यापर्यंत जाऊ नये अशी चर्चा होतीये. News reporter Ashish Bora, S9 media, Karjat.